करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
आणि आज या निमित्त बोलत असताना निश्चितपणानं 2019 साली जी निवडणूक झाली त्या बाबतीत साहेब मी एक लेखाजोखा 2 मिनिटात मांडणार आहे. 2019 साली लोकसभेची निवडणूक ज्यावेळी झाली त्यावेळी 2,70,000 मतांच्या लीडनं प्राध्यापक संजय मंडलिक साहेब यांना तुम्ही सर्वजणांनी खासदार केलं. आम्ही खासदार झालो, एक 2 महिन्याचा कालावधी गेला आणि त्याच्यानंतर kolhapur मध्ये फार मोठा महापूर आला. महापूर इतका भयंकर होता की त्यावेळी दादा दिल्लीत होते, त्यावेळी क्षीरसागर साहेब इथं kolhapur आत होते आणि पहिला मला वाटते ऋतुराज दादांना माहिती आहे, 8च बोटी आमच्याकडे शिल्लक होत्या. 8 बोटी अवेलेबल असतात आणि मग NDRFची पथक पहिला आलं नव्हतं, त्यावेळी सगळे आम्ही शिवसैनिक, सर्व शिवसेनेचे कार्यकर्ते फिरत होतो आणि मग NDRFची टीम आपण तिथं पाठवली. व्हाईट आर्मी, नेव्ही, आर्मी आणि NGO यांना आपण विनंती केली की आपण सर्व जणांनी जे जे प्रयाग चिखली असतील, आंबेवाडी असेल, तिकडं सुळकूड असेल, या सर्व ठिकाणी जिथं पाणी आले तिथं पहिला लोकांना स्थलांतरित करण्यासाठी मदत करावी. शिवसेनेनं सर्वात पहिला भारतीय जनता पक्ष असेल या सर्व जणांनी चांगल्या पद्धतीनं तो विडा उचलला आणि लोकांना वाचवण्याकरता पहिला आपण स्थलांतरित केलं. त्यावेळी निश्चितपणानं आपण पुरामध्ये प्रचंड प्रमाणात काम केलं. पण साहेब त्यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब नव्हते, उद्धव साहेब होते. एकनाथ शिंदे साहेब त्यावेळी मंत्री होते, पण एकनाथ शिंदे साहेबांनी मुख्यमंत्र्यांच्या पेक्षा काम जास्त हे आमच्या kolhapur मध्ये केलं. एकनाथ शिंदे साहेब त्यावेळी 12 दिवस मला वाटतं kolhapur आत राहिला होते आणि 12 दिवस karveer च्या त्या आंबेवाडी, प्रयाग चिखली या भागामध्ये मला वाटतं शिंदे साहेब जर आले तर त्यांना कधीही कोण विसरणार नाही. अजून सुद्धा माता भगिनी आम्ही प्रचाराला गेल्यानंतर विचारतात की शिंदे साहेब इकडे येतात काय बघा. म्हणजे इतकं काम शिंदे साहेबांनी त्यावेळी राहून तिथं रात्री रात्री बोटी घेऊन बोटी जात असताना वायरी असायच्या, त्या वायरच्या खालनं जात असताना कधीतरी त्यात करंट असायचा, शॉक लागायचा, तरी सुद्धा शिंदे साहेबांनी पर्वा न करता प्रत्येकाचे प्राण वाचवले. फक्त वाचवलेच नाही तर स्थलांतरित केल्यानंतर मला अजूनही लक्षात आहे की क्षीरसागर साहेबांच्या माध्यमातून, आपल्या सर्व नेत्यांच्या माध्यमातून धान्य पुरवणं आपण काम केलं. आम्ही खासदार किचन मधून एक संकल्पना काढली होती. खासदार किचनच्या माध्यमातून आम्ही अन्नधान्य पुरवायचो आणि मग पूर सुद्धा ओसरल्यानंतर त्या लोकांना मदत देण्यापर्यंतचं काम हे आम्ही केलं. त्यावेळी मुख्यमंत्री उद्धव साहेब होते. जर मला वाटते शिंदे साहेब मुख्यमंत्री त्यावेळी असते तर पहिला 22च्या 22 बोटी शिंदे साहेबांनी पाठवल्या असत्या. आणि निश्चितपणानं शिंदे साहेबांनी आमच्यासाठी प्रचंड प्रमाणामध्ये kolhapur मध्ये काम केले. आमचं झालंय असं, आम्ही जसं खासदारकीची जाहिरात केली नाही तसं शिंदे साहेबांची आम्ही जाहिरात करायला कमी पडतोय. सारखं सतत आम्हाला सांगावं लागतं आणि सांगणं गरजेचं आहे, प्रत्येकापर्यंत पोहोचवणं गरजेचं आहे. कोरोना आला, कोरोना इतका भयंकर देशभरामध्ये आला की पहिल्यांदाच असा आजार होता, असाच महामारी कधी कुणी बघितली नव्हती. आणि मग कोविडमध्ये मला खरोखर सांगावं असं वाटतं की जी सर्व नेते मंडळी आहेत या सर्व नेते मंडळींनी पहिला पीपी किट वाटणे असू दे, नंतर ऑक्सिजन टँकचं सिलेंडर पुरवणे असू दे, पुन्हा रेमडेसिवीरचे इंजेक्शन एक होतं ते पहिला 4000 रुपयाला होतं, नंतर 5000ला झालं, नंतर 40,000ला झालं. हे रेमडेसिवीरचे इंजेक्शन या सर्व नेत्यांनी पुरवत होते. म्हणजे असं काम कोविडमध्ये आपण केलं. त्याच्यानंतर मग आपल्याला माहिती आहे की उद्धव साहेब आपल्याला काय निधी देत नव्हते, शिंदे गटात याचा आम्ही निर्णय घेतला, शिंदे गट निर्माण केला आणि मग शिंदे गटात आल्यानंतर आम्हाला निधी हा भरघोस असा मिळाला. लोक आम्हाला विचारतात की पहिल्या 2.5 वर्षामध्ये तुम्हाला उद्धव साहेबांनी काय दिलं काय? साहेब 1 रुपयाचा निधी उद्धव साहेबांनी आम्हाला दिला नाही, 1 रुपयाचा निधी. शिंदे साहेबांच्या इथं आल्यानंतर शिंदे साहेबांच्या माध्यमातून, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून आणि नंतर अजितदादांच्या माध्यमातून kolhapur महानगरपालिकेसाठी, kolhapur शहरासाठी 676 कोटी रुपयाचा निधी हा आपल्या सरकारने दिलाय. त्यामध्ये kolhapur महानगरपालिकेच्या अंतर्गत रस्ते असू देत, kolhapur महानगरपालिकेमध्ये पुढचं ई बसेसची सेवा असू दे, आता ती होणार आहे. kolhapur शहरासाठी गोकुळ हॉटेलच्या नजीक पार्किंगचा एक मंजुरी मिळाला त्याला, ते सुद्धा काम चालू होणार आहे. काळमवाडी थेट पाईपलाईनची योजना आहे. श्री महालक्ष्मी मंदिर तीर्थक्षेत्राचा आराखडा असू दे, kolhapur शहरातील रंकाळा तलाव जतन व संवर्धनासाठी निधी असू दे, त्याच पद्धतीनं राजर्षी शाहू समाधी स्थळ विकसित करणे, kolhapur रंकाळा येथे बॉटॅनिकल गार्डन करणे, अशी सगळी कामं ही 676 कोटी रुपयाची आपल्या सरकारने या 2.5 वर्षामध्ये दिली, 5 वर्षामध्ये म्हणत नाही. निश्चितपणाने हे कामं आमची भरपूर प्रमाणामध्ये केलेली आहेत, पण आम्ही जाहिरात करायला खरं म्हटलं तर कमी पडलो. जाहिरात करायला पाहिजे, सगळ्यांनी सांगितलं पाहिजे. निश्चितपणाने मला या निमित्त एवढंच बोलावं वाटतं की आम्ही खासदार म्हणून काय काम केलं हा सुद्धा लोकांना थोडाफार माहिती आम्ही देणं गरजेचं आहे. आम्ही ESICचा दवाखाना केला. ESICचा दवाखाना हा कामगारांचा दवाखाना. आपले अनेक जण, आपले सगळे पाहुणे अनेक जिल्ह्यांमध्ये असतील, तालुक्यांमध्ये असतील. ESICचा दवाखाना आधी एक कामगारांसाठी वेगळा दवाखाना नव्हता. कामगारांच्यासाठी पहिला 2012 साली लोकनेते सदाशिवराव मंडलिक साहेबांनी पत्रव्यवहार करून दवाखाना चालू करण्यासाठी अर्ज केला होता. 14 ते 19 महाडिक साहेबांच्या काळामध्ये तो चालू झाला. पुन्हा महाडिक साहेबांनी नंतर चालू केला आणि मग 19च्या नंतर 45 कोटी रुपयाचा निधी हा मंडलिक साहेबांच्या माध्यमातून ESICच्या दवाखान्याला लागला. मला विजयजी आज सांगण्यात आनंद होतोय की 8000 लोक म्हणजे 8000 कुटुंब ESICच्या माध्यमातून त्यांचा उपचार झाले. निश्चितपणाने ही कामं आमची झालेत. त्याचबरोबर हॉकी स्टेडियम 5.5 कोटी रुपयाचं खेलो इंडियाच्या माध्यमातून आपण हॉकी स्टेडियम केले, आपल्या सरकारने केले. किरण रिजिजू हे मंत्री होते त्यावेळी त्यांनी केले आणि आताचे ठाकूर साहेब यांच्या माध्यमातून झाले. त्याच पद्धतीनं kolhapur ते संकेश्वर, संकेश्वर ते आंबोली, मला वाटतं विपुल तुम्ही गोव्याला जातच असणार, जात असताना जो तो रस्ता आहे तो रस्ता आपण केलाय. नितीन गडकरी साहेबांच्या माध्यमातून 500 कोटी रुपयाचा रस्ता आपण दिला. इथनं kolhapur ते कळे, कळे ते संकेश्वर हा रस्ता 171 कोटी रुपयाचा रस्ता हा आपण केलाय. पुन्हा चंदगडमध्ये काजू मंडळ, चंदगडमध्ये काजूची शेती ही मोठ्या प्रमाणात केली जाते. तिथं काजू मंडळाचे एक विभागीय कार्यालय व्हावं ही तिकडच्या लोकांची मागणी होती. आपण एक काजू मंडळ तिथे दिले. त्या मंडळाचं काम असं असणार की जे काजू व्यापारी असतील ते एकत्रितपणे त्या काजू मंडळात येतील, तिथं बोली लावतील, जसं मार्केट यार्डमध्ये होतं तशा पद्धतीनं, आणि त्यांना त्यांच्या दरात भावाला ह्याला मालाला चांगला भाव मिळेल अशा पद्धतीचं काजू मंडळ आपण केलं. म्हणजे अशी भरपूर कामं आमची सांगण्यासारखी भरपूर आहेत. एकंदरीत मी सांगतो, आमच्या kolhapur लोकसभा मतदारसंघामध्ये 950 ग्रामपंचायती येतात, एक kolhapur महानगरपालिका आणि 5 नगर परिषद नगरपंचायत, या सर्वांसाठी 800 कोटी रुपयाचा निधी हा आम्ही या 5 वर्षामध्ये दिला. kolhapur महानगरपालिका त्यामध्ये 600 कोटीचा निधी दिला आणि हे एकनाथ शिंदे साहेबांच्या माध्यमातून, देवेंद्रजी फडणवीस साहेबांच्या माध्यमातून, अजितदादा पवार साहेबांच्या माध्यमातून शक्य झालं. त्या कामाच्या जोरावर तुम्ही प्राध्यापक संजय मंडलिक साहेबांना उद्या मतदान करावं ही विनंती आपल्याला करतो. मी यानिमित्त एक मुद्दा मला एक मुद्दा उपस्थित करायचा आहे, ते म्हणजे 2009 साली साहेब अशीच एक लोकसभेची निवडणूक झाली. त्यावेळी आमचे आजोबा कैलासवासी लोकनेते मंडलिक साहेब हे निवडणुकीला उभारले होते, अपक्ष म्हणून उभारले होते. त्यावेळी विजय देवणे साहेब सुद्धा उभारले होते आणि तिकडे संभाजीराजे सुद्धा उभारले होते. त्यावेळी विजय देवणे साहेबांनी एक वाक्य काढलं होतं, ते वाक्य मी निश्चितपणाने वाचून दाखवतो. ते म्हणजे काय, जेवायचं वाड्यावर जेवणे आणि मताला देवणे, बरोबर ना? वाड्यावर जेवणे आणि मताला देवणे. त्यावेळी अपमान झाला नव्हता काय? अपमान झाला नाही महाराजांचा? म्हणजे तुमच्या सोयीनुसार अपमान, मान अपमान. आता संजय पवार साहेब सुद्धा मागच्या वेळी राज्यसभेला उभे होते, उद्धव साहेबांनी त्यांना तिकीट दिलं. त्यावेळी मला वाटतं संभाजीराजांना काहीतरी डावललं गेलं, थांबवलं गेलं. आणि मग जर तुम्हाला त्यावेळी छत्रपती घराण्याचा एवढा आदर होता तर तुम्ही संभाजीराजांना तिकीट द्यायला पाहिजे होता. तुम्ही म्हणायला पाहिजे होता की बाबा मला राहू दे, तुम्ही त्यांना तिकीट द्या, मी उभारत नाही, या छत्रपती घराण्याचा मला सन्मान करायचा आहे, अपमान मी करू शकत नाही. आणि म्हणून जे दोन्ही आमचे जुने जिल्हा प्रमुख होते उबाठा गटाचे, त्यांनी कृपया करून आमच्यावर टीका करत असताना स्वतः त्यांनी काय काय छत्रपती घराण्यावर केले हे सुद्धा सांगणं गरजेचं आहे. आणि म्हणून मी काय जास्त टीकाच्या ह्याच्यात बोलणार नाही. आम्ही विकास कामं या kolhapur जिल्ह्यासाठी केलेली आहेत. पहिले 2.5 वर्ष आमचे कोविडनं, कोरोनाने आणि महापुराने खाल्ले. नंतरच्या 2.5 वर्षामध्ये आम्हाला मुख्यमंत्री चांगला लाभला, उपमुख्यमंत्री चांगले लाभले, म्हणून आम्ही कामं केली. आणि या कामाच्या जोरावर तुम्ही आम्हाला येत्या 7 मेला धनुष्यबाण या चिन्हावर बटन दाबून विजयी करावं ही विनंती करतोय.
आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
क क.
कणीदार.
हा. ख ख.
खमंग.
ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
ताज्या घडामोडींसाठी RK न्यूजच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका.